नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे ताकाचा मसाला. त्यासाठी हे ताक तयार करून घेतलेलं आहे. दह्याचं ताक तयार करून घेतलं आहे पाणी घालून. हे पहा, आता त्याला लागणारं साहित्य पाहूया. काळं मीठ आहे, हिंग आहे, आपलं साधं मीठ आहे आणि सुंठ पावडर आहे. आता हे भाजायचे मसाले पाहून घेऊया. धने घेतले आहेत दोन चमचे, जिरा आहे दोन चमचे, बडीशेप आहे एक चमचा, दालचिनीचा एक छोटा तुकडा आहे, लवंग आहे पाच ते सहा, कढीपत्ता घेतला आहे, हा पुदिना ठेवला आहे. हा पुदिना बघा मी कसा वाळवला, धुतला, पानं काढून घेतली, पंख्याखाली वाळवला आणि मग तो फ्रीजमध्ये एका ताटलीत उघडाच ठेवून दिला. तो या पद्धतीने वाळलेला आहे. तो पुदिना आहे, काळी मिरी आहे. हे सर्व साहित्य आपण आता भाजून घ्यायचं आहे. आणि इथे कोथिंबीर ठेवली आहे, ही ताकावर टाकण्यासाठी ठेवली आहे. हा चमचा जो दिसतो आहे या चमच्याचं माप आहे. हे दोन चमचे, हे दोन चमचे, एक चमचा हे अंदाजे, हे अंदाजे, हा बारीक एक तुकडा, हा एक चमचा आणि लवंग पण अंदाजाने. आणि हे जे पावडर आहे, मीठ आहे, हिंग आहे, साधं मीठ आणि सुंठ पावडर, हे या चमच्याने एक एक चमचा आहे. तुम्ही अंदाजाने हा मसाला केला तरीही तुमचा मसाला अतिशय चांगला होईल. आता आपल्याकडे गरम व्हायला सुरुवात होणार आहे, उकाडा फार होतो तेव्हा आपण ताक पितो, त्या ताकामध्ये हा मसाला घालायचा आणि आपण ताक प्यायचा आहे. चला बनवूया आपण ताक मसाला. आता आपण पहिले मसाले भाजून घेऊया. हे सर्व एकत्रच भाजायचे आहेत, फक्त जाळायचे नाहीत, एकदम हलके हलके भाजायचे, मिक्सरला लावायचे आणि बनवूया मसाला ताक. हे पहा, आपण पॅन गॅसवर ठेवलेला आहे. आपण आता सर्व साहित्य एकत्र करून भाजून घेऊया. पुदिना असा ठेवून बघा, स्वच्छ धुवा, पंख्याखाली पानं वाळवा आणि फ्रीजमध्ये एका ताटलीत घालून उघडा ठेवायचा. मग तो दोन दिवसामध्ये वाळून गेला. कढीपत्ता मी ह्याच्यात घातलेला आहे, पण कढीपत्ता ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता. हे आपलं भाजून तयार झालं की गार करूया आणि मिक्सरला लावूया आणि करूया ताक मसाला. हे पहा, आपलं भाजून तयार झालेलं आहे सर्व साहित्य. आता मी गॅस बंद करत आहे. गॅस पहिल्यांदा मोठा ठेवायचा किंवा मग तुमचा पॅन, कढई जे काय असेल ते तापवून घ्या आणि गॅस कमी करा.
हे सर्व झालेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. हे पहा, हे सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता हे थंड करूया आणि मग मिक्सरमधनं काढून घेऊया आणि मसाला घालून ताक पिऊया. आता आपण हे भाजून झालं आहे, गॅस बंद केला आहे, पण ह्याच्यामध्ये ती सर्व मीठ, सुंठ पावडर, हिंग आणि आपलं काळं मीठ आणि हे साधं मीठ, आता हे ह्याच्यातच आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. गरम आहे तिथपर्यंत. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यावर ही पावडर सर्व टाकायचे आहे, नाहीतर आपलं मीठ, सुंठ पावडर मुख्य म्हणजे जळून जाईल. हे पहा, आता हे थंड होऊ द्या. आता मी हिंग एक चमचा टाकला आहे, तुम्हाला हवा असेल तुम्ही जास्त टाकू शकता. हा मसाला आहे तो तुमच्या हिशोबाने तुम्ही केलात तरीही चालेल, एकदम छान होईल. हे पहा, आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं आहे सर्व साहित्य. आता आपण मिक्सर लावून घेऊया आणि बनवूया ताकाचा मसाला, ताक मसाला. हे पहा, आपला मसाला तयार झालेला आहे. आता ही जी पावडर दिसते ही पण गरम होते मिक्सरमध्ये, त्यामुळे आधी आता ही गार करून घ्यायची, सर्व काढून घ्यायची आहे. आता हा मसाला बाहेर एक महिना तरी छान टिकतो. एक महिन्यापेक्षा जास्त टिकेल एवढा मसाला नका करू, कारण तो त्याचा वास निघून जातो आणि चांगला राहत नाही. हे पहा, मिक्सरच्या भांड्यातनं हा ताक मसाला मी काढून ठेवला आहे. आता हे एक पाच सात मिनिटांमध्ये हा थंड होईल, मग बरणीत भरूया. पण त्याच्या आधी आपण हा ताकात घालूया आणि थंड थंड ताक पिऊया. हे पहा, आता आपण ताकामध्ये मसाला घालून घेऊया, कोथिंबीर घालून घेऊया. हा पहा, एवढा मी अर्धा चमचा मसाला घातलेला आहे ताकात. आता आपल्या मसाल्यामध्ये मीठ आहे तरी पण ह्याच्यात थोडंसं मीठ लागणार आहे.
ही थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता हे ढवळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बनलं आपलं मसाला ताक. आता आपण हे प्यायला घेऊया. आता यापासून मठ्ठा पण बनवता येतो. याच्यातच आपण ताक घ्यायचं, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि ताक असं मिक्सरला लावायचं. साखर घालायची, मठ्ठा गोड असतो म्हणून साखर घालायची, साखर मीठ, आणि त्यात पण हा मसाला ताकाचा घातला तरी पण मठ्ठा एकदम सुंदर होतो. आपण आता त्या ताकापासूनच मठ्ठा बनवून घेऊया. कसा बनवायचा मठ्ठा तो पाहूया. मठ्ठ्याला काही वेगळं साहित्य लागत नाही, आपण तेच मसाला ताक आता आपण जे केलं आहे तेच मी ओतून घेतलं आहे. हे पहा, याच्यात कोथिंबीर, आलं आणि मिरची असं घालून घेतलं आहे. मठ्ठा आंबट, गोड, तिखट असा असतो. साखर घातली आहे, पहा साखर एक दोन चमचे मी घातले आहे. मठ्ठा तुमच्या अंदाजाने बनवायचा आहे. ताक घ्यायचा आहे, आलं घ्यायचं आहे, मिरची, कोथिंबीर, पुदिना असल्यास पुदिना, मीठ घातलं आहे आणि ताक मसाला. मठ्ठा तुमचा अतिशय छान प्रकारे तयार होईल. आता परत थोडासा हा मसाला घालून घेतला आहे. आता आपण हे ताक मिक्सरला फिरवूया, म्हणजे मठ्ठा मिक्सरला फिरवूया की झाला आपला मठ्ठा. हे पहा, आपला मठ्ठा पण तयार झाला आहे. मी ह्या ताकाचाच बाउल घेतला आहे, फक्त धुवून घेतला आहे, त्यामुळे तुम्हाला इथे ताक दिसत आहे, थोडीशी पांढरी कड दिसते कारण मी तो घासला नाही आहे. आता मी हा बर्फ घेऊन ठेवला आहे इथे. मठ्ठा थंड प्यायला अतिशय छान लागतो. आता अशा प्रकारे बनला आपला मठ्ठा. आता मठ्ठा तुमच्या अंदाजाने तुम्ही बनवायचा आहे. अतिशय सुरेख होतो. ह्याच्याबरोबर जिलबी खाऊन बघा एकदा, जिलबी अतिशय मस्त लागते मठ्ठ्याबरोबर. मसाला ताक हे नुसतं प्यायचं आहे. मठ्ठा पण तुम्ही रोज उन्हाळ्यात केलात तरी पण चालेल, एकदम झकास होतो आणि आपल्या पोटात ताक जातं. हे पहा, आपला मठ्ठा पण तयार झालेला आहे, अतिशय चवदार झालेला आहे. मी चव पाहिलेली आहे. मठ्ठा तुम्ही केलात की चव पाहायची. साखर हवी असेल तर साखर तुम्ही वरून घालू शकताय. अशा प्रकारे बनला आहे आपला मठ्ठा. हे पहा, या प्रकारे बनला आहे आपला ताकाचा मसाला. अतिशय सुंदर झाला आहे, चविष्ट झाला आहे. ताकही पिऊन पाहिला आहे आणि मसाला थोडासा खाऊन पाहायचा, मसाल्याची चव पाहायची. अतिशय सुंदर झालेला आहे. हा मसाला आता हवाबंद बरणीत आपण भरून ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही मसाला हा काढून घेता तेव्हा ह्या चमच्याला पाणी नाही पाहिजे एवढं ध्यान द्या. हा मसाला तर आपण केलाच, पण आपण आज मठ्ठाही बनवला, तो बघून घेऊया.
ताकापासून बनवला आहे हा मठ्ठा. या मठ्ठ्याबरोबर जिलबी अवश्य एकदा तरी खाऊन पहा, अतिशय सुरेख लागते. पूर्वी लग्न समारंभामध्ये मठ्ठा आणि जिलबी हा मेनू कायम असायचा. मी लहान असताना जेव्हा जेव्हा लग्नाला गेले आहे तेव्हा फक्त मठ्ठा आणि जिलबी, अळूची भाजी, बटाटा भाजी, गोडवरण भात हे सगळे मेनू ठरलेले असायचे. आजच्याप्रमाणे तेव्हा मेनू नव्हते. असो, ते आपला विषय नाही आहे. तेव्हा आता आपण हा मठ्ठा पिऊन बघूया. ह्याच्यात मी बर्फ घातला आहे. या मठ्ठ्यामध्ये घालायचं आहे ताक, आपला ताकाचा मसाला, मीठ, साखर, आलं महत्त्वाचं आहे. आलं मात्र घालायचं नाही असं करू नका. एक वेळ मिरची नाही घातली चालेल, पण आलं अवश्य घाला, कारण आल्यामुळेच हा मठ्ठा अतिशय सुंदर लागतो. आलं, मिरची, कोथिंबीर, पुदिना असल्यास पुदिना. हा मठ्ठा आपला तयार झालेला आहे. हे पहा, इथे हा मठ्ठा भरून ठेवला आहे, त्याच्यात मी बर्फ घातला आहे आणि हे आपला आहे मसाला ताक. अतिशय सुंदर झालेला आहे मसाला. हे पहा, आता थोडा थोडा मी तुमच्यासमोर ह्याच्यावर घालून घेत आहे. मठ्ठ्यावर जरूर नाही आहे, मठ्ठा अतिशय सुंदर झाला आहे. मसाला ताक आणि मठ्ठा आणि आपला ताक मसाला, हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर नक्की Like, Share, Subscribe करायला मात्र विसरू नका, ही अश्विनीची विनंती आहे. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबतच होणार आहे.